नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र या मालिकेने प्रेक्षकांची आता मोठी फसवणूक केली आहे, ज्यामुळे ही मालिका त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी प्रेक्षकांकडून केली जात आहे. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा एक भाग नुकताच प्रदर्शित झाला आहे. यामध्ये नानांना कोर्टात असा प्रश्न विचारला जातो, त्याचं उत्तर फक्त नानाच देऊ शकत होते. न्यायाधीश नानांना विचारतात की नाना, या प्रश्नाचे उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकता. तुम्हाला जिन्यावरनं कोणी ढकललं, ऐश्वर्याने की जानकीने? यावर प्रेक्षकांना वाटतं की नाना आता ऐश्वर्याचं नाव घेतील, पण नाना तसं अजिबात करत नाहीत. नाना म्हणतात की मला या दोघांपैकी कोणीही जिन्यावरनं ढकललेलं नाहीये. नानांचं हे उत्तर ऐकून सगळेच चकित होतात. तर दुसरीकडे ऐश्वर्या मात्र सुटकेचा श्वास घेते. मात्र हा भाग पाहून प्रेक्षक आता प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहेत. नानांकडे एवढी संधी होती ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायची, पण त्यांनी तसं केलं नाही. आता ती ऐश्वर्या पुन्हा सगळ्यांची झोप उडवणार, पुन्हा कारस्थान करणार आणि पुन्हा तोच तोच त्यांचा ड्रामा. एक नंबरची फालतू आहे मालिका. प्रेक्षकांची अपेक्षा भंग केली. जर ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचाच नव्हता तर मग एवढं कशाला कोर्ट ड्रामा दाखवला, कशाला पुन्हा प्रेक्षकांना मूर्ख बनवलं? ती ऐश्वर्या इतके कांड करते तरी निर्दोष सुटते. कसली फालतू मालिका आहे, निव्वळ प्रेक्षकांचा टाइमपास करत आहे हे लोक. बंद करा ही तुमची मालिका, यांसारख्या कमेंट आता करत प्रेक्षक आता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेवर संताप व्यक्त करताना दिसत आहेत. कारण प्रेक्षकांची पूर्णपणे अपेक्षा भंग झाली आहे. प्रेक्षकांना वाटलं होतं की आता तरी ऐश्वर्याचा खरा चेहरा समोर येईल, पण तसं झालेलं नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक आता त्यांचा रागराग व्यक्त त्यांचा राग व्यक्त करताना दिसत आहे. तर तुमची तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.